नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये Toxin Binderचा जो काही वापर आहे तर तो का करायला पाहिजे, या Toxin Binderच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे पाहायला मिळतात, तर या विषयाची सविस्तर माहिती आज आपण घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांना देखील व्हिडिओ नक्की सजेस्ट करा. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की Toxin Binder म्हणजे नेमकं काय. तर मित्रांनो, Toxin Binder हे एक असे पदार्थ आहेत की जे आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये त्यांना त्यांच्या खाद्यामध्ये आपण याचा वापर करू शकतो. मित्रांनो, या Toxin Binderच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जे मायकोटॉक्सिन्स असतात, जे विषारी द्रव्य असतात किंवा आपण आपल्या पशूंना जो काही चारा देतो तर त्या माध्यमातून आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जे विषारी द्रव्य त्या ठिकाणी येत असतात किंवा तयार होत असतात तर त्यांना बाहेर काढण्यासाठी आपण या Toxin Binderचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो. मित्रांनो, या Toxin Binderचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये केल्यानंतर आपल्या पशूंच्या शरीरामध्ये असणारे जे काही विषारी द्रव्य असतात तर त्यांना आपल्या पशूंच्या आतड्यामध्ये अडवतात व त्यांना आपल्या पशूंच्या शेणासोबत बाहेर टाकण्यासाठी या Toxin Binderचा त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा हा पाहायला मिळतो. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या दुग्ध व्यवसायामध्ये Toxin Binderचा वापर का करायला पाहिजे. तर यामध्ये मित्रांनो, आपण Toxin Binderचा वापर आपल्या या दुग्ध व्यवसायामध्ये आपण आपल्या पशूंना जो काही चारा देतो तर त्या चाऱ्याच्या माध्यमातून आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जे काही विषारी द्रव्य तयार होतात तर त्यांना आपल्या पशूंच्या शरीरामधून बाहेर काढण्यासाठी आपण या Toxin Binderचा वापर आपल्या पशूंमध्ये करायला पाहिजे. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये ज्यावेळेस मायकोटॉक्सिन्स त्या ठिकाणी तयार होतात तर आपल्या पशूंमध्ये त्यांच्या संपूर्ण शरीरावरती किंवा त्यांच्या उत्पादनावरती त्या ठिकाणी नकारात्मक परिणाम हे आपल्याला पाहायला मिळतात. यामध्ये मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांच्या दुधाचे उत्पादन हे कमी होत असते, आपल्या पशूंमध्ये त्यांना प्रजननासंबंधित त्या ठिकाणी समस्या निर्माण होत असतात. तर त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या या पशूंमध्ये या Toxin Binderचा वापर त्या ठिकाणी करायला पाहिजे. त्यासोबतच मित्रांनो, या विषारी घटकांमुळे आपल्या पशूंमध्ये त्यांच्या आतड्यांचे नुकसान होऊ शकते, आपल्या पशूंमध्ये त्यांच्या यकृतांचे नुकसान होऊ शकते, आपल्या पशूंमध्ये रोगांची वाढ त्या ठिकाणी आपल्याला होताना पाहायला मिळू शकते किंवा मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांची त्वचा जी आहे तर ती निस्तेज होऊ शकते.
तर या गोष्टी टाळण्यासाठी देखील आपण आपल्या पशूंमध्ये या Toxin Binderचा वापर करणे खूप महत्त्वाचे आहे. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंच्या दुधामधील जे अल्फा टॉक्सिन्स असतात तर त्यांना कमी करण्यासाठी आणि आपल्या पशूंच्या दुधाला सुरक्षित करण्यासाठी देखील आपण या Toxin Binderचा वापर आपल्या पशूंमध्ये करणे हे खूप महत्त्वाचे असते. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण आपल्या पशूंमध्ये Toxin Binderचा वापर केल्यानंतर आपल्याला कुठले फायदे हे पाहायला मिळतात. तर यामध्ये मित्रांनो, आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये ज्या ठिकाणी त्यांना Toxin Binderचा वापर करतो तर सर्वात पहिला फायदा म्हणजे आपल्या पशूंमध्ये त्यांच्या दुधाच्या उत्पादनामध्ये चांगली वाढ करण्यासाठी या Toxin Binderचा अतिशय चांगला फायदा हा आपल्याला पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंच्या दुधामधील जी काही फॅट आहे तर ती फॅट वाढवण्यासाठी देखील या Toxin Binderमुळे अतिशय चांगला रिझल्ट आपल्याला आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंच्या दुधामधील जे काही प्रोटीन असते तर त्या प्रोटीनची वाढ करण्यासाठी देखील ही Toxin Binder अतिशय महत्त्वाचे कार्य त्या ठिकाणी करताना आपल्याला पाहायला मिळते. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये आपण Toxin Binderचा वापर केल्यानंतर त्यांची रोगप्रतिकार शक्ती जी आहे तर ती वाढवण्यासाठी देखील Toxin Binder अतिशय महत्त्वपूर्ण कार्य त्या ठिकाणी करताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांना निरोगी ठेवण्यासाठी, आजारांपासून वाचवण्यासाठी निश्चितच या Toxin Binderचा अतिशय चांगला रिझल्ट आपल्याला आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, या Toxin Binderच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांची पचन जे आहे तर ते सुधारण्यासाठी देखील खूप महत्त्वाचा फायदा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, आपण आपल्या पशूंना जो काही चारा देतो, खुराक देतो, त्याचे पचन जर चांगले झाले तर त्या ठिकाणी मित्रांनो आपल्याला आपल्या पशूंमध्ये नक्कीच चांगले फायदे हे पाहायला मिळत असतात. त्यामुळे या Toxin Binderचा वापर जर आपण आपल्या पशूंमध्ये केला तर त्यांना खाद्याचे पचन जे आहे तर ते चांगले करण्यासाठी नक्कीच चांगला फायदा या Toxin Binderचा त्या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, या Toxin Binderच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांना प्रजननासंबंधित ज्या काही समस्या असतील तर त्या कमी करण्यासाठी नक्कीच चांगला फायदा हा पाहायला मिळतो. तसेच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांचा गर्भ आहे तर तो टिकून राहण्यासाठी देखील या Toxin Binderमुळे आपल्याला निश्चितच चांगला फायदा हा आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो. तसेच मित्रांनो, या Toxin Binderच्या रेग्युलर वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांच्यावरती होणारा जो काही वैद्यकीय खर्च असेल तर तो देखील कमी करण्यासाठी या Toxin Binderचा अतिशय महत्त्वाचा रोल आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, या Toxin Binderच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांचे आयुष्य वाढवण्यासाठी आणि आपल्या दुग्ध व्यवसायामध्ये आपला नफा वाढवण्यासाठी या Toxin Binderचा अतिशय महत्त्वाचा फायदा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो.
त्यासोबतच आपल्या पशूंच्या दुधामधील जे अल्फाटॉक्सिन M1 असेल तर त्याला त्या ठिकाणी कमी करण्यासाठी आणि आपल्या पशूंच्या दुधाला सुरक्षित करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा फायदा या टॉक्सिन बाइंडरचा आपल्याला आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो. मित्रांनो, आपल्याला जर या दुग्ध व्यवसायामध्ये आपला दुग्ध व्यवसाय वाढवायचा असेल, आपले उत्पादन वाढवायचे असेल, आपल्याला आपल्या पशूंवरती होणारा खर्च कमी करायचा असेल किंवा आपल्याला या आपल्या प्राण्यांमध्ये त्यांची जी लाईफ आहे तर ती वाढवायची असेल तर त्या ठिकाणी आपण या टॉक्सिन बाइंडरचा वापर करणे खूप महत्त्वाचे आहे. यामुळे आपल्याला निश्चितच चांगले असे फायदे आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतील. मित्रांनो, आता आपण पाहूया की या टॉक्सिन बाइंडरचा जो काही डोस आहे तो आपण आपल्या पशूंमध्ये किती व कसा देऊ शकतो. मित्रांनो, टॉक्सिन बाइंडरच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर त्या ठिकाणी प्रत्येक कंपनीचा जो काही डोस आहे तर तो वेगवेगळा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे मित्रांनो, आपण ज्या कंपनीचे त्या ठिकाणी टॉक्सिन बाइंडरचा वापर करणार असाल तर त्यानुसार आपण त्याचा डोस आपल्या या पशूंमध्ये देऊ शकतो. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.